कोणासाठी किती काहीही करा, त्याचा काहीच उपयोग नाही. आयुष्य बिनधास्त जगा, कुणाचे वाईट करू नका, कुणाचे वाईट चिंतू नका, कुणाच्या मागे वाईट बोलू नका, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगा. काही कमी पडत नाही. स्वामी माऊलींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम असतो. फरक तर अजिबातच पडत नाही. कोणासाठी वाईट वाटून घेऊ नका. लोकांची विविध रूपे असतात. सकाळी गोड बोलणं, रात्री कोणी काही डोक्यात भरवलं की तोंड पाडून बसणं किंवा कोणत्याही लहान सहान गोष्टींवरून नाराज होऊन स्वतःच्या आयुष्याशी कुढत बसणं, ज्याच्याशी तुमचा काहीच संबंध नसतो. त्यामुळे तुम्ही चांगले हसत राहा, आनंदी राहा. स्वामी महाराजांची आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम असणार आहेत. फक्त तुम्ही महाराजांवरती विश्वास ठेवा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या महाराजांवरती असेल तर व्हिडिओला लाईक करून होय स्वामी आई मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा. तुम्ही आयुष्याला सारखं नाव ठेवत स्वतःच्या नशिबावरती रडत बसू नका. कारण तुम्ही हा विश्वास आपल्या स्वामींवरती ठेवा की माझा स्वामी, माझ्या स्वामी स्वामी माऊलीने हे सुंदर जीवन मला रडण्यासाठी नाही, खचण्यासाठी नाही, घाबरण्यासाठी नाही, तर प्रत्येक संकटाला धाडसाने आणि हिमतीने सामोरे जाण्यासाठी दिले आहे. प्रत्येक प्रसंगात आनंद शोधण्यासाठी दिले आहे. मला मान्य आहे की माझ्या कुटुंबात, माझ्या आयुष्यात दुःख, क्लेश, चिंता, काळजी सर्व काही आहे. पण मला हेही मान्य आहे की या पू-, संपूर्ण ब्रह्मांडाची शक्तीच जर माझ्यासोबत आहे तर मला या सर्व गोष्टींसाठी घाबरण्याचे कारणच नाही. कारण जेव्हा स्वतः स्वामी आई, स्वामी माऊली आपला हात पकडते, आपल्यावर कृपादृष्टी ठेवते, आपल्यावर प्रेमाचा वर्षाव करते, आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते, तेव्हा कुठल्याही संकटाला आपल्याला डगमगण्याचे कारण नाही, घाबरण्याचे कारण नाही. त्या परिस्थितीत न खचता, न डगमगता, संघर्ष न करत आपल्या आयुष्याची ही सुंदर वाटचाल आपल्याला चालायची आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास जर आपल्या स्वामींवरती असेल तर मी आजपासून कधीच काळजी करणार नाही असे कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तुझे आनंदाचे दिवस आता सुरू झालेले आहेत. तू तयार आहेस ना या सर्व गोष्टींसाठी? आता तुझ्या आयुष्यात जलद गतीने ते वैभव, सुख, आनंद सर्व काही तुझ्या आयुष्यात एकदम जलद गतीने येणार आहे. होय बाळा, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. माझे आशीर्वाद, माझे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळा, हे प्रेमच आहे जे आपल्या दोघांना बांधून ठेवते. या प्रेमामुळेच मी तुझ्यासाठी प्रत्येक क्षणी तुझ्यासमोर हजर आहे. मी सदैव तुझ्या कुठल्याही संकटात, दुःखात, काळजीत तुझ्या पाठीशी आहे. काळजी करू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा, पुण्यवंत ठराल. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आयुष्यात कोणत्याही व्यक्तीला प्रमाणापेक्षा जास्त महत्त्व देऊ नका, त्याचा तुम्हाला त्रासच होणार.
माणसाचं छोटं दुःख जगाच्या मोठ्या दुःखात मिसळून गेलं की त्याला सुखाची चव कळत असते. अखंड यशाने आपल्या जीवनाची केवळ एकच बाजू कळते, दुसरी बाजू कळण्यासाठी अपयशाची गरज असते. त्यामुळे आयुष्यात अपयश आले तरी तुम्ही खचून जाऊ नका. समाधानी राहा. समाधानी राहण्यातच आयुष्यातील सर्वात मोठं सुख आहे. होय बाळा, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस. आयुष्यात चुकीची व्यक्ती आपल्याला योग्य धडा देत असते. जो दुसऱ्यांना आधार देतो त्याला कोणीच आधार देत नाही. बाळा, दुनियेबरोबर लढू शकतो पण आपल्या माणसांबरोबर आपण लढू शकत नाही, कारण आपल्या माणसांबरोबर आपल्याला जिंकायचे नाही तर जगायचे असते. आयुष्य हे असंच असतं. आपल्याकडे जे नाही त्यावर आपण रडत असतो. त्यावरती रडत बसण्यापेक्षा आहे त्याचा सुउपयोग करा आणि आपोआप जीवन सुंदर बनेल. तुम्ही किती जगता यापेक्षा कसं जगता याला जास्त महत्त्व आहे बाळा. ज्या दिवशी तुम्ही तुमचं आयुष्य मनमोकळेपणाने जगलात तोच दिवस तुमचा आहे. बाकी सर्व तर कॅलेंडरवरच्या तारखा आहेत. आयुष्य हे सर्कसमधल्या जोकरसारखं झालेलं आहे बाळा. कितीही दुःख असेल तरी जगासमोर हसावंच लागतं. आयुष्य हे दुःख दु दुचाकी चालवल्यासारखं आहे. तोल सांभाळण्यासाठी पुढे जात राहावं लागेल. पायाला पाणी न लागता आपण कुणी समुद्र पार करू शकतो, पण माणसाचे आयुष्य अश्रूशिवाय पार करता येत नाही. यालाच खरे आयुष्य म्हटले जाते. तुम्ही तुमच्या आयुष्यात कितीही दुःखी असाल तरी तुम्ही नाराज होऊ नका, डगमगू नका, खचून जाऊ नका. स्वामी महाराजांची साथ प्रत्येक क्षणाला तुम्हाला मिळत असणार आहे. तुमच्या आयुष्यातील प्रसंग कितीही खडतर दुःखदायक असले, तुमच्या आयुष्याच्या वाटा कितीही त्रासदायक असल्या तरी महाराजांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत. स्वतः माऊली आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, तर तुमचे पाऊल डगमगण्याचे कारण काय? फक्त महाराजांवरती विश्वास ठेवा आणि खंबीरपणे एक एक पाऊल पुढे चालत तुम्ही तुमचा रस्ता पार पाडा. तुमच्या उंच शिखरावर तुम्ही नक्कीच पोहोचणार आणि तुमच्या कार्यात तुम्ही यशस्वी होणार. फक्त तुमचे कर्म चांगले करा, महाराजांची साथ तुम्हाला कायमच मिळणार. स्वामी भक्तांनो, हा विश्वास तुम्हाला तुमच्या स्वामीवरती असेल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपण उगाचच मोठे झालो, कारण तुटलेली मनं आणि अपुरी स्वप्न यापेक्षा तुटलेली खेळणी आणि अपुरा गृहपाठ खरंच खूप चांगला होता. आयुष्यात नशिबाचा भाग फक्त एक टक्का आणि परिश्रमाचा भाग नव्याण्णव टक्के असते. त्यामुळे तुम्ही नशिबाला दोष देत बसू नका. कष्ट करा, मेहनत घ्या आणि मेहनतीने आपण सत्कर्म करा, चांगले कर्म करा. मनातील दुःख, नीच माणसाने सांगितलेल्या गोष्टी, एकदा एखाद्याने केलेला अपमान या गोष्टी कोणी कधीही कोणालाही सांगू नका. यातच तुमचं शहाणपण आहे. सांगितलं तर तुमचं नक्कीच हसू होणार. बाळा, क-, तू प्रामाणिक प्रयत्न करत राहा. आळसाचा प्रवाह इतका सावकाश असतो की दारिद्र्य त्यास ताबडतोब गाठते.
होय माझ्या लेकरा, आयुष्य कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्यात जगण्याची कारण बदलत असतात. जीवन बदलण्यासाठी वेळ ही सगळ्यांनाच मिळते, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळेस जीवन मिळत नाही. त्यामुळे तुम्ही ह्या संधीचं सोनं करा. सुरुवात कशी झाली यावर बऱ्याच घटनांचा शेवट अवलंबून असतो. आळसाला तुम्ही आजचा दिवस बहाल केलात की तुमचा उद्याचा दिवस त्याने चोरलाच म्हणून समजा. त्यामुळे तुम्ही आळस करू नका. आज कल करे सो आज कर, आज करे सो अब, असे करून तुम्ही सत्कर्म करत राहा. बाळा, कधी कधी अपमान सहन केल्याने कमीपणा येत नाही, उलट आपले सामर्थ्य त्याने वाढते. कर्तव्य पार न पाडता हक्कांच्या मागे धावलात तर ते दूर दूर पडतात. केवळ योगायोग असते बाळा. चांगल्या जीवनाचे रहस्य मजा करण्यात नसून अनुभवातून शिकण्यात आहे. होय बाळा, छंद आपल्याला आयुष्यावर प्रेम करायला शिकवतात. त्यामुळे तू तुझ्या आवडीचे छंद जोपास आणि माझे नामस्मरण कर, माझे चिंतन कर. कारण जो भक्त माझे नामस्मरण करतो, माझे चिंतन करतो, मनोभावे माझी पूजा अर्चना करतो, त्याला त्याच्या आयुष्यात मी मागण्यासारखं काहीच शिल्लक ठेवत नाही. सर्व काही त्याला मिळत असतं. एकदा का त्याचे प्रारब्धाचे भोग संपले की नक्कीच मी त्याला त्याचे सर्व त्याच्या आयुष्यात असलेल्या गोष्टी मी प्रदान करत असतो. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जय जय स्वामी समर्थ, Swami Sewa Ani Mi असे टाईप करा.